सुसंवाद मतदारांचा संकल्प मतदानाचा सर्व सहकाऱ्यांना नमस्कार ठाणे जिल्ह्यातील मतदानाची टक्केवारी वाढवावी जनतेमध्ये मतदानाबद्दल मोठ्या प्रमाणामध्ये जनजागृती होऊन ठाणे जिल्ह्यातील मतदानाची टक्केवारी वाढावी हा संकल्प करून जिल्हा प्रशासन विविध स्तरावरती अनेक उपक्रम राबवित आहे त्यापैकी एक उपक्रम म्हणजे समाजातील विविध घटकातील मान्यवर विशेष निमंत्रित व्यक्तींशी संवाद साधण्यासाठी सर्वांना आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अशोक शिंगारे यांनी अठरा मे दोन हजार चोवीस रोजी जिल्हा नियोजन समिती सभागृहामध्ये आमंत्रित निमंत्रित केले होते मतदारांचा संकल्प मतदानाचा सुसंवाद कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांची उपस्थिती या ठिकाणी आली तर आपणही मतदान जनजागृती आणि मतदानाच्या राष्ट्रीय कर्तव्यपूर्तीसाठी आपले अमूल्य योगदान द्यावं असं आवाहन त्यांनी केलं आहे सात सात तास पूर्णपणे राहणार बसून राहावं आणि सोमवारी मतदान

तो, ना, सर नमस्कार <स्थीवारी> पत्र मतदान आवश्यक आहे त्याची काय नेसेसिटी आहे तर खूप चांगला प्रतिसाद आमच्या महानगरपालिकांच्या शाळा तसेच आमच्या सगळ्या खूप चांगला प्रतिसाद त्याला मिळाला तसच पोस्टर स्पर्धा आणि काही निबंध स्पर्धा आम्ही आयोजित केल्या होत्या त्यालाही खूप चांगला प्रतिसाद त्यांनी त्यांनी मिळाला आहे तसंच सर काल आम्ही सगळ्या